कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास ठाणे यांच्या वतीने दरवर्षी गुढीपाडव्याच्या निमित्ताने आयोजित करण्यात येणाऱ्या नववर्ष स्वागत यात्रेचे औचित्य साधून नौपाडा विष्णुनगर येथील महापालिका शाळा क्रमांक एकोणीस येथे वेदकट्टी यांच्या रंगवली परिवाराने साकारलेल्या रंग रामायण या रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन शनिवारी ठाणे भूषण आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार विजयराज बोधनकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्री कोपिनेश्वर न्यासाचे अध्यक्ष उत्तम जोशी, कार्याध्यक्ष संजीव ब्रह्मे, सचिव डॉक्टर अश्विनी बापट, विश्वस्त अरविंद जोशी, विद्याधर वालावलकर, वंदना विदहंस, निमंत्रक तनय दांडेकर, सहनिमंत्रक निखिल सुळे, भरत अनखिंडी, शांतनू खेडेकर, कुमार जयवंत आदीसह मान्यवर यावेळी उपस्थित होते.
तर काय सांगाल, <clears throat> नववर्ष स्वागत यात्रेनिमित्त आता खऱ्या अर्थाने रंग भरायला सुरुवात झाली.
हो, खरं तर ही रंगांची नवमी असं म्हणायला हरकत नाही. रंगवल्ली, ब्रह्मे सर आणि आणि मंडळ, ठाणेकर मंडळ, हे नववं वर्ष आहे आणि सगळे कलावंत जे आहे ते व्यवसाय व्यवसायाचा व्याप सांभाळून हे सगळे करतायत, त्याचं मला कमाल वाटते. खरं तर पहिले पोटोबा की पहिले विठोबा असं आहे, तर हे दोन्ही सांभाळून हे करतायत आणि लोकांना, समाजाला, रसिकांना तो आनंद देत आहेत. आणि विशेष म्हणजे हरवलेलं जे काही रामायण होतं ते पुन्हा कलावंताच्या चिमटीतून, मनातून बाहेर येत आहे. सुंदर आहे, म्हणजे त्यातले एक एक दृश्य आणि त्याच्या खाली जे श्लोक लिहिले आहे नव्या पिढीसाठी. आता नवी पिढी फार वेगळी झाली आहे आणि पुन्हा भारतीय तत्वज्ञान, अनेक गोष्टी आहेत, जुन्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी आता युटर्न घ्यायला सुरुवात झाली आहे. आणि युटर्न म्हणजे मला असं वाटतं की रंगवल्लीचा प्रयोग आहे. आणि यातून फक्त महाराष्ट्रात नव्हे तर भारतात हे मोठ्या प्रमाणावर प्रयत्न चालू आहे की आता आपलं जुनं जे वैभव आहे ते प्रत्येक कलेच्या माध्यमातून मुलांपुढे किंवा आपल्या पुढे आणलं पाहिजे. आपणही विसर विसरलो, म्हणजे आपणही त्यात येतो. त्यामुळे हा अत्यंत स्तुत्य कार्यक्रम आहे. फक्त आता याला रसिक जे आहे, आपल्या आईवडिलांनी आपल्या मुलांना बाहेर आणलं पाहिजे आता त्या मोबाईल पासून, टीव्ही पासून. टीव्ही तर आता बाद झाला, तर हे फार रसिक घडवणं. कालच्या दोन तीन दिवस झाले मी शास्त्रीय संगीताला जातोय कार्यक्रमांना, तर तिथे हाच सूर आहे की रसिक हरवला आहे आणि कलाकार भरपूर होत चालले, पण रसिकांची संख्या कमी आहे. त्यानिमित्ताने सगळ्यांना आव्हान सगळ्यांनी करणं आणि त्यानिमित्ताने कला अधिक रामायण अधिक आपली भारतीय संस्कृती अशाचं दर्शन होईल. या निमित्ताने आपण मला संधी दिली. मी मी चाहता आहे काहीतरी मी असे पोर्ट्रेट्स वगैरे केलेले आहेत. कंबर काय दुखते, झोप येते, नकोसं वाटतं, पण याच्यात ते सगळं पूर्ण करणं, आता जे काही रंगांची उधळण बघितली आहे ते अगदी मनापासून केलेली आहे. आणि मला असं वाटतं की हा रांगोळी कम योगा आहे, एकाग्रता आहे आणि यातनंच अनेक गोष्टी मला असं वाटतं की साध्य होते. मी कोपिनेश्वर न्यास आणि रंगवलीचे अभिनंदन करतो आणि दहाव्या पुढच्या प्रदर्शनासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ही रांगोळ्या चितारल्या आहेत आणि काय विषय आहे?
अ, यावर्षी गुढीपाडव्याला कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास अ, यांच्याबरोबर परत अ, काम करण्याची संधी मिळाली आणि एक चांगला प्रयोग आपण अ, करण्याचा जो प्रयत्न केला आहे तो यशस्वी झाला असं मला वाटतंय. पण याच्यापेक्षा आणखीन आपल्याला बऱ्याच गोष्टी करता येतील आणि कराव्यात असं मला वाटतंय. पण आज जी रांगोळी आपण अ, साकारलेली आहे अ, रंगवलीच्या कलाकारांनी सगळ्या, अ, त्यांनी अ, रंग रामायण एक अ, रामचरित्रावरती अ, आधारित असं रांगोळी चित्र रांगोळीचं प्रदर्शन भरवलेलं आहे आपण. अ, आज उद्घाटन झालं आहे आणि याच्यामध्ये आपण रामजन्मापासून ते अ, अयोध्या आगमन अशा पद्धतीनं एकवीस रांगोळ्यांचं प्रायोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये अ, काही निवडक विषय असे घेऊन केलेले आहेत आपण. अ, तुम्ही बघत असाल तर रामजन्म आहे किंवा शिक्षण आहे, अ, पुढे अ, एकतरी अ, शूर्पणखा म्हणा किंवा असे बरेच विषय घेतलेले आहेत. अ, कुंभकर्ण विषय घेतलेला आहे, आगमनाचा विषय घेतला आहे, असे बरेच विषय आहेत. अ, सगळ्यांना मी आवाहन करेन की या प्रदर्शनाला आपण आवर्जून भेट द्यावी आणि दहा तारखेपर्यंत हे प्रदर्शन असणार आहे सकाळी दहा वाजल्यापासून, तर तुम्ही सर्वांनी यावं हे मी आग्रहाचे निमंत्रण देतो. धन्यवाद.
श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास आणि रंगवल्ली परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने हे अ, श्रीरामचंद्रावर आधारित अ, रांगोळी प्रदर्शन आपण आणि तसेच आपलं अ, शिवाजी महाराज शिवाजी महाराज अ, राज्याभिषेकाला तीनशे वर्ष आपलं अ, पूर्ण होत आहेत, साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने त्यानिमित्ताने आपण आरमार प्रदर्शन ठेवलेलं आहे. या प्रदर्शनाची आत्ताच आपण उद्घाटन विजयराज बोधनकर यांच्या हस्ते आपण उद्घाटन करून घेतलं. हे आजपासून अ, दहा तारखेपर्यंत सकाळी अ, दहा ते संध्याकाळी आठ अ, चालू राहील, दिवसभर चालू राहील. तर सगळ्या नागरिकांनी हा आस्वाद घ्यावा आणि तसेच त्यांचे अ, रंगवल्ली परिवारचे जे काही कलाकार आहेत त्यांचे खरंच मी आभार मानतो. ते दिवस रात्री इथे अ, कष्ट करून खूप सुंदररित्या म्हणजे प्रत्येक रांगोळीचे जो राम आहे, नंतर जटायू, ते प्रत्येकाचे एक्सप्रेशन हे बघण्यासारखे आहेत. तर मी सगळ्यांना विनंती करतो की इकडे प्रत्येकाने यावं आणि प्रत्येकाने ही रांगोळी बघ आवर्जून बघावी. तसंच इथे जहाज शिवा शिवकालीन जी जहाजाची प्रतिकृती आहे या सुद्धा आपण अ, प्रत्येकाने येऊन बघाव्या, त्याचे फोटो काढावेत. आणि तसंच आता आपला हा कोपिनेश्वर सांस्कृतिक अ, न्यासाचं स्वागत यात्रा आहे त- तीन दिवसांनी, त्याचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आजपासून सुरुवात झालेले आहेत. उद्या दोन दिवस आपले अ, कोपिनेश्वरच्या प्रांगणात कार्यक्रम सुरू होत आहेत, तिकडेही प्रत्येकाने हजेरी लावावी असं मी सर्व सर्वांना आवाहन करतो.